आपण लहान होतो ना, तेव्हा आई बाबा आपल्या मागे धावत धावत यायचे. कशासाठी? की आपण कुठे पडू नये म्हणून आपल्याला सांभाळण्यासाठी. आज आपण मोठे झालो, पण तेच आई बाबा अजूनही आपल्या पाठीमागे येतात. कशासाठी? काळजी घे रे बाळा हे सांगण्यासाठी. आपण जे काही हसलो ते त्यांनी केलेल्या त्यागामुळे, आपण जे काही शिकलो ते त्यांनी केलेल्या कष्टामुळे. कधीकधी आपण आपल्या कामात खूप व्यस्त असतो, आपल्याला त्यांच्याशी बोलायलाही वेळ नसतो, पण ते ते अजूनही आपल्या फोनची वाट बघत असतात. शेकडो वेळा फोनकडे बघत असतात की आज आपल्याला मुलं फोन करतील आणि आज आपण आपल्या मुलांशी बोलू. पण खरं सांगू, आईचं प्रेम आणि बाबांची शिकवण हा आयुष्यातलं सगळ्यात मोठी कमाई आणि सगळ्यात मोठी संपत्ती आहे. मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं?